पहिला टर्न पूर्ण, दुसऱ्या ट्रॅकवरती सज्ज, सुंदर असा अलीकडे या पलीकडे पलीकडे सज्ज. कोण होणार आजच्या मैदानातला?
तुम्ही ही बैल पोसता, त्यांचा खुराक काय असतं आता?
काय डाल बिल लागवड चालू असते, पत्रीपेठ, काजू.
पकड जरा, सोडतो काय?
नंबर मारून बैल आला. नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत कुडवलीत चिखल नांगरणी स्पर्धा बघायला. आणि पाऊस पण येतोय आता, चला जाऊया.
चुकून गाडी बाहेर आली तर पोराला दुखापत यायला नको एवढी विनंती आहे.
पंचांनी मैदानाला सुरुवात करायचं.
काम हो कुठे जातीचे मडके आहे. हा शेतकऱ्याच्या जीवाभावाचा खेळ आहे. ज्या शेतकऱ्याने या नांगराच्या जीवावरती आपलं घर बांधलं, आता या ठिकाणी सुंदर असा आपल्याला पाहायला सज्ज झाला. आरोग्याची कमाल चालू झाली. बबऱ्या आणि भरत्याची गाडी या ठिकाणी पळायला सज्ज झाला. अतिशय सुंदर असा पळायला सज्ज झाला. अतिशय सुंदर टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
15:47, 15:47.
आता गाडी पाहिली या ठिकाणी सज्ज झालेला आणि शिंदेचा रस्ता बघूया. या ठिकाणी शिंदे ड्रायव्हरचं आगमन झालं आणि सुंदर असा आपल्याला पाहायला सज्ज झाला. पलीकडे पंजा, अलीकडे चेंद्रा सुंदर असा या ठिकाणी शिंदे होणार मैदानात गुलालाचा मानकरी आणि केंका शिंदे. आणि तसाच या ठिकाणी दुसऱ्याला या ठिकाणी गावकीतला कॉकटेल मैदानात आला. सुंदर अशी गाडी निघाली. पलीकडे राजा आणि अलीकडे कॉकटेलची गदा साथ असतो तसा आणि या ठिकाणी बघूया.
काय होणार या ठिकाणी या मैदानात? अतिशय सुंदर असा फेरा जुगलबाई बैलांनी मैदानी
1575.
त्याचा बोजा फेऱ्यावरती टाकू नका. आणि त्याची तिसरी गाडी आली, जाग्यावरती बोजा पलीकडे तरी उभा केला, कंट्रोल करण्याचा प्रयत्न होता. 6 नंबरची जोडी आहे. पलीकडे 2-4 वर्षापूर्वी ज्या गायीनं अखंड हिंदुस्थान नव्हे तर अनेक देशामध्ये आपल्या नावाची वडे केली होती, त्या गायीचं नाव गीर. त्यातल्या गीरचा हा खोंड आहे आणि पलीकडे जर्सी आहे. समीकरण या ठिकाणी गौतम सज्ज झालं, परंतु गीर पळायला लागला. अतिशय सुंदर असा या ठिकाणी गीरचं आगमन झालं आणि या ठिकाणी ड्रायव्हरचे हँडल चालू झालं. गाडी निघाले आणि सिद्धीची मात्र या गाडीवरती कमाल करा. सुंदर असा साथ घेतो गावठी 9 नंबरचा चिपळूणकरांचा फेरा. सुंदर, अतिशय सुंदर. काय होणार अलीकडचा का पलीकडचा काय करण्याचा आहे.
सुंदर असा साज निघाला. याच मैदानातील मुलगरकरांचा करता साज पडतोय आणि सुंदर आता सुंदर असा गात्र गेला. कोण कोणाला कमी नाही, कमी पडताय सगळे कमी लोक आता सुंदर
काय होणार कोण आणि आज करणारा उद्या करेल का नाही सांगू शकत नाही. बाबू गोपाल मैदानात आला. या ठिकाणी सुंदर असा भूती आणि बाल्याची गाडी पळायला सज्ज झाली. शंकराच्या आशीर्वादाने या ठिकाणी सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळायला मारलेसे प्रसन्न खोट्याचं आगमन झालं. अतिशय सुंदर पलीकडे छोटा पकेट आणि इकडे मात्र पांढरा मैदानातला सुंदर असा फेरा पळायला सज्ज झाला.
हा
अतिशय सुंदर. कोण होणार आजच्या मैदानात गुलालाचा मानकरी? पहिला टर्न पूर्ण, दुसऱ्या ट्रॅकवरती सज्ज. सुंदर असा अलीकडे याबरोबर पळायला पलीकडे सज्ज. कोण होणार आजच्या मैदानातला? सुंदर असा
हा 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 हा
सुंदर असा अलीकडची कशी आवडती कमाल करा. कोण कुणाला कमी कमी सुंदर असा साथ होतो. छोटा पॅकेट झाला त्याच्या नाव त्याचं रॉकेट आहे आणि रॉकेटला साथ दिली. या मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी पळायला सज्ज झालेला.
बोललो काय तावाचे बैल
कोण होणार आजच्या मैदानातला एक मानकरी? अतिशय सुंदर असा पलीकडे
आला चल आला आला आला.
3 वरती आई जिजाऊ प्रसन्न करतो, 4 ला
जोडी काजोरा आणि पाच निलेश बाळूराम नागवेकर वाडा वसराड या सर्व बैलगाडी वारकरी गाड्या झुपायला विनंती आहे.
अलीकडाला बकासूरचे देवा, बकासूर सारखा दिसणारा देवा मैदानात आला, परंतु या ठिकाणी टायमिंग कमी होणार नाही. यानं सुट्टी केली. या ठिकाणी सुंदर अशा मैदानातला सुंदर असा या ठिकाणी अंतिम टप्प्यातला गावठी गटातला फेरा पळायला सज्ज होतोय. सुंदर असं जॉकी नियंत्रण पळवलं आणि 2 नंबर तासावरती पळायला सज्ज झाला. अलीकडचा कमी पडला, उजवी विचारला काढून आणण्याचा प्रयत्न जोकी असा अतिशय सुंदर. आणि रावणाच्या नगरीत राहून
किती लागली?
आणि रामाच्या नगरीत राहून कैकेयी कधी सुधारली नाही. या ठिकाणी खरंच आहे, कोण कोणाच्या संगतीला असलं म्हणजे बैल एक नंबर करतो अशातला भाग नाही. आणि
ए मालक कुठं आहे? अमोल कासेकर कुठं आहे? तू मालक आहे?
लाल लात मारताना
गुलाल झाल्यावर घेतली मुलाखत.
सुंदर असा इकडे गब्बर पळायला आला, पलीकडे ठाकूर पडतो, काळा ठाकूर आहे आणि टोक्या शिंगाचा गब्बर पळायला चालू झाला. गब्बर ठाकूर
15 सेकंद, 15 सेकंद.
आणि सुंदर असा साज निघाला. अलीकडे सुंदर आहे, पलीकडे बुलेट आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायची गरज नाही, कारण तेवढाच विचारवंत ड्रायव्हर आहे. सुंदर अशी काटाकी टक्कर, सुंदर मात्र गाडी पळायला लागला, बुलेट घुसला आणि बुलेटचा काय मालकाचं नाव अजरामर करण्याचं कर्तृत्व बैलात आहे. परंतु
16 सेकंद 38 पॉइंट.
प्रत्येकाच्या परिवारापर्यंत पोहोचवण्याला प्रयत्न केला तो समीर बनेचा या ठिकाणी शिवानी शंकरचा साज आला. अतिशय सुंदर कोण होणार आजच्या मैदानात गुलाबाचा मानकरी? पलीकडे काळा आणि अलीकडे पंधरा, जो छितामयी सिकंदर शिवानी शंकरचा साज आहे. सुंदर अशी गाडी निघाली. अतिशय सुंदर असा वेगाने पळत असणारा गावकऱ्यांचा सुंदर असा साज आहे. जो जिता वही सिकंदर असणारा. अलीकडे काळा आणि पलीकडे पंधरा, कोण पळत आहे? पलीकडे पंधराने ताप टाकला, डावीनं टाकला, जॉकी मात्र पडला, पण या ठिकाणी आपला कासरा सोडला नाही, कारण त्याला स्पर्धेची माहिती आहे. आणि सुंदर अशी गाडी निघाली. याच मैदाना गाजवण्यासाठी सज्ज झालेला सुंदर असा तुरकरांचा अलीकडे राजा पळण्यासारखा आहे, परंतु पडतानावरती गाडीने ब्रेक घेतला. सुंदर अशी गाडी पळते. पंचांनी निर्णय घ्यायचा. जोडी बाद. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी पळायला सज्ज झाला. बैलाबरोबर जॉकीचा आणि जॉकी बरोबर बैलाचा कस पळायला लागलाय. अतिशय सुंदर असा फेरा पूर्ण दुसऱ्यावरती सज्ज. जो जिंका वही सिकंदर. अतिशय सुंदर आणि डावीचा उजवीचा बैला बैला कस पळायला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी छोट्याचा कब्जा बैलावरती. या ठिकाणी या मैदानातला सुंदर असा फेरा काय होणार आजच्या मैदानात? या ठिकाणी सुंदर असा फेरा पळायला सज्ज झाला. छोट्याची कमाल चालू झाली. अतिशय सुंदर वेग आहे आणि मैदानात गुलालाचा मानकरी. 16 सेकंद 10 पॉईंट.
आजच्या कुडवली मैदानात 3 नंबरचे मानकरी आहे आणि आता देवळात आलेत.
सावकाश सावकाश.
म्हणजे देवाला टाकताना दाखव इथे.
आणि जोडीचे मालक अमित कासेकर, अमोल कासेकर, हे बघा, अमित कासेकर. आणि बैलाचं नाव आहे शिवा. बैलाचं नाव काय आहे? शिवा आणि रॉकेट. मालक मालक.
पकड जरा. सोडतो काय?
नंबर मारून बैल आला.
आणि ते पुढं
आणि जोडीचे मालक अमित कासेकर, अमोल कासेकर. हे बघा, अमित कासेकर. आणि बैलाचं नाव आहे शिवा. बैलाचं नाव काय आहे? शिवा आणि रॉकेट. मालक मालक.
पकड जरा. सोडतो काय?
नंबर मारून बैल आला.
आणि ते पुढं.
स्वराज, स्वराज, ए स्वराज, ए स्वराज.
बुलेटला लावला त्यानं, बुलेटला. बक्षीस.
ए स्वराज.
बक्षीस झाला पण दादा. दोघा दोघा घालताय.
ए स्वराज.
घबरा शिवा.
ए स्वराज, स्वराज.
हा.
हो हो, काय हिंद केसरी कुठं आणलं?
अटोल.
पेडगाव मधलं, पेडगाव मधलं.
आज कुडवली स्पर्धा आल्या. स्पर्धेचा आम्ही आज 3 नंबरचा मानकरी आहेत, जय संभा पाडगाव. या मालकाचं नाव आहे अमोल कासेकर आणि त्याचं नाव रामू खेडेकर. आणि आमचे आज 3 नंबरचा मानकरी आहेत. बैलाचं नाव शिवा आणि त्याचं नाव रॉकेट.
आता तुम्हाला कसं वाटतंय 3 नंबर बसल्याबद्दल?
आम्हाला आता आनंद वाटतोय.
पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आमचं आणि आज पहिल्या मैदानात आमचा आज पायरा होता रामूदादाचा.
ही जोडी पहिल्याच नंबरात बसली आहे की कसं काय?
तिसऱ्या नंबर.
पहिल्यांदाच गुलाल आहे काय?
हा, पहिल्यांदा गुलाल.
पहिलंच मैदान आणि पहिलाच गुलाल.
ह्या बैलांनी मैदान किती केलेत अजूनपर्यंत?
ह्या बैलान मैदान 7 केला नाही आणि त्या मैदान 4 मैदान केला नाही.
एकत्र पहिलंच मैदान.
एकत्र पहिलंच मैदान.
आणि ही जोडी आता पळाली ती किती सेकंदात आली?
15.47.
आणि ड्रायव्हर कोण होता?
अनिकेत दादा.
अनिकेत ड्रायव्हर पाडगावकर.
आणि तुम्ही ही बैल पोचता, त्यांचा खुराक काय असतं आता?
काय डाल बिल लागवड चालू असते, पत्रीपेठ, काजू.
काजू, बदाम.
बस, कट कर.
Yeah.